क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज शेतकरीवर जो अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची भरपाई अद्यापर्यंत शासनाकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली नाही. त्यामुळे क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन मौजे हिवरडा येथे शेतकऱ्यांच्या वतीने जलसमाधी आंदोलन सुरू केलेलं आहे. परंतु या आंदोलनाकडं स्वतः तहसीलदारांनी पाठ फिरवलेले आहे. कुठल्याही डिपार्टमेंटचा अधिकारी अद्यापर्यंत एक पोलीस वाटतं या ठिकाणी आलेला नाही. मंडळ अधिकारी आलेले आहेत, परंतु ते प्रश्नाचे उत्तर त्यांना व्यवस्थित देता येत नाहीत. तरी मेहरबान आमचं एक शासनाला विनंती आहे की सदरील शेतकऱ्याच्या खात्यावर तात्काळ अनुदान जमा करा, अन्यथा फार मोठा उद्रेक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जोपर्यंत तहसीलदार या ठिकाणी येत नाहीत, आम्हाला आश्वासन देत नाहीत, तोपर्यंत क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने जल आंदोलन सुरूच राहील. मग एक दिवस लागू नाही तर 2 दिवस लागू, परंतु हे आंदोलन तहसीलदार या ठिकाणी आल्याशिवाय, त्यांनी लेखित आम्हाला दिल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाहीत, हे म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो.
पोरांसहित आम्ही.